नमस्कार मंडळी. आणि चांग भलं, चांग भलं म्हणजे आज आहे ज्योतिबाची यात्रा आणि चैत्री पौर्णिमा आणि सासनकाठी याचं चांग भलचा उद असा उद्घोष आणि अखंड महाराष्ट्राला वेड लावणारा गुलालाचा राजा ज्योतिबा यांचं चांग भलच्या गजराने जे असं एक अथांग असं त्यांचं नावाचा गजर आणि नावाचं सगळं हे जे जल्लोष जो आहे आणि त्यांच्या आशीर्वादाचा गुलाल जो चारो ओर असा फिरला जातो फिरला जातो त्या चांगभलाच्या गजरात आपण आजची ही रीडिंग करतोय. आणि या राजाचं, या महाराष्ट्राच्या राजाचं, ज्योतिबा राजाचं जे आशीर्वाद आहे, जे आशीर्वाद आहेत त्या या चैत्री पौर्णिमेच्या निमित्ताने तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं एक भा जे काय म्हणतात भाग्य मला लाभलंय खरं तरी. आणि तो विषय आला आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा अगदी पुरेपूर मी प्रयत्न करेन. जी रीडिंग कनेक्ट होते किंवा जे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवले जात आहेत, तर हा चांगभलचा गजर सदैव असा अखंड हे होत राहणार आहे. आणि बघूया आपण हा गुलालाचा रंग काय रंग घेऊन आलाय तुमच्या आयुष्यात. हा गुलाल तुम्हाला कसं असं तेजोमय करणार आहे हा गुलाल, आणि या गुलालाचं काय काय आशीर्वाद आहेत, कोणते आशीर्वाद ज्योतिबा तुम्हाला देत आहेत त्यांच्या या चैत्री पौर्णिमेला, आणि ह्या ह्याचे काय आशीर्वाद तुम्हाला आहेत. सासनकाठी, सासनकाठी, गुलाल आणि हे सगळ्याचा जल्लोष खूप वेगळा असतो, आनंद खूप वेगळा असतो, हे की नाही. हा, the hermit. आणि मी काय म्हणलं तर हा गुलाल, हे हा गुलाल, ही सासनकाठी, गुलाल आणि चांगभलचा जयघोष म्हणजे तुमच्या आयुष्यावर पडलेला, आपण काय म्हणतो बघा, गुलाल जसं अंगावर पडेल तसं नकारात्मकता निघून जाते, भंडारा अंगावर पडला की नकारात्मकता निघून जाते. आपला आशीर्वाद, आपण आशीर्वाद आणि विश्वास हे घेण्याचा स्रोत आहे. परमेश्वराची ऊर्जा ही अनुभवावी लागते आणि जेव्हा अंगावर गुलाल पडतो तेव्हा ती ऊर्जा अनुभवते. एक पराकोटीची ऊर्जा, उत्साह अंगामध्ये सरसरून बाहेर येतो आणि जी तो उत्साह जो सरसरून बाहेर येणारा उत्साह आहे आणि तोच म्हणजे तुमच्या आयुष्यातनं, तुमच्या शरीरातनं जे नकारात्मकता असते, ज्यांनी कोणी काय म्हणजे जे काही असेल, नजर दोष असेल किंवा जे जे काही न नकारात्मकता अशी असेल जिकडं आपण बऱ्याच वेळा काही गोष्टींनी असं नाराज झालेलो असतो, नाही ना झालेलं असतं, काही अशा गोष्टी असतात त्या असं झालेलं असतं आणि तो गुलाल अंगावर पडला की ते सगळं आयुष्यातून निघून जातं. तर हा गुलाल आणि सासनकाठी सुद्धा मी म्हणले तुम्हाला, सासनकाठी, गुलाल आणि ह्या गुलालानं ह्या गुलालानं आयुष्याला एक तुमच्या असा अर्थ आणलाय, अर्थ आणलाय या गुलालानं. हा गुलाल जसा तुमच्या अंगावर पडला तसं तुमच्या अंगावरचं तेजोमय असे तुम्ही झालेले आहात. आणि हा गुलाल म्हणजे तुम्हाला नावारूपाला आणणारा आणि तुमच्या आयुष्यातनं, तुमच्या परिवारातनं, तुमच्या कुटुंबातनं नैराश्याचं सावट दूर करणारा असा हा गुलाल आहे. आणि देव ज्योतिबा हेच तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की ही चैत्री पौर्णिमा आणि हा जो ज्योतिबांचा आशीर्वाद आहे तो आशीर्वाद म्हणजे तुमच्या आयुष्यातून नैराश्य, नकारात्मकता दूर घालवण्यासाठीचा आशीर्वाद आहे. आणि हा आशीर्वाद तुमच्याकडे येतोय म्हणजे पूर्ण. आणि ही काठी हे जे ज्ञानाची आहे म्हणजे तुमच्यातून ही नकारात्मकता जेव्हा बाहेर जा गेली आहे आणि जाती आहे तर ते जात असताना तुमच्यात एक सकारात्मकता सुद्धा उत्पन्न होते आणि ती सकारात्मकता, ते ज्ञान म्हणजेच हे हा जो वॉन्ट्स आहे तो, आणि तेच म्हणजे सासनकाठी जी आहे, जी हातात घेऊन आपण त्या सासनकाठीला टोक आपण बघत असतो, आपण त्या टोकापर्यंत जात असताना, ती नाचवत असताना किंवा त्याचा तोल सावरत असताना कसं बॅलन्स व्हायला लागतं, तसं तो बॅलन्स जी हे आहे तुमच्या आयुष्यात कुठेतरी बॅलन्स कमी आहे, तो बॅलन्स इथं वाढवला जातोय, तो बॅलन्स तिथं तुम्हाला दिला जातोय आणि हा तुम्हाला आशीर्वाद येतोय आणि बॅलन्स येतोय तुमच्या आयुष्यात. म्हणजे कधी कधी बघा चालताना सुद्धा, हे करताना सुद्धा एक खूप ज्ञान ज्ञानी सोल आहे, खूप उच्च कोटीचे आहे, पण ती अशी वृद्ध ते आहे का नाही, त्याला सपोर्टिव्ह म्हणून आपण काय देतो, काठी, आहे की नाही. पण आपण ज्या वेळेला तुमच्यात ज्ञान आहे, तुमच्यातलं ते ज्ञान बाहेर येते, तुम्ही खूप काही करू शकताय, तुमच्यामध्ये ती इच्छा आहे, इच्छाशक्ती आहे, परखड तुमचं हे व्यक्तिमत्व आहे, पण तुम्हाला अशी अशी काही ह्याची गरज आहे की त्या ज्ञानाला काहीतरी जोड पाहिजे आहे, आधाराची गरज आहे. तर तो आधार आणि ती जी काठी आहे ती ज्योतिबांच्या आशीर्वादाने ते तुमच्या हातात दिली जाते, तो वॉन्ट्स तुम्हाला तो दिला जातोय. आणि निर्णय चांग भलं, मी काय म्हणतो तुम्हाला, चांग भलं हा निर्णय आहे, चांग भलं हा आवाज आहे आणि ह्या आवाजातून जो चांग भलचा उद्घोष होतो त्यातूनच तो निर्णय होतो आणि हा निर्णय होणार आहे, शंभर टक्के होणार आहे हा निर्णय. म्हणूनच आणि ज्या निर्णयाची तुम्ही वाट बघत होता, ज्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता, एस मला खूप असं हे झालं, आदेशाची तुम्ही ज्या वाट बघत होता त्या तो आदेश आणि ही चैत्री पौर्णिमा म्हणजे तुमच्यासाठी आदेश दिला जातोय आता. आणि तुमचे आराध्य तुमचे ज्योतिबा असतील, ज्योतिबांच्याकडून आणि तुम सगळे तुमचे जे आराध्य आहे त्यांच्याकडून हा आता आदेश दिला जातोय की तुम्हाला एक आधाराची जोड तुम्हाला दिली जाते आणि एक सिस्टम तुम्हाला उभी करायची, एक सिस्टीम. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, सिस्टीमच्या अंडर काम करणं आणि सिस्टीम स्वतः बनवणं हे दोन प्रकारची लोक असतात आणि ते सिस्टीम बनवणारे पैकी तुम्ही आहात. म्हणजे कोणत्याही ह्याच्या खाली अनुकरण करणं किंवा ते हे करत जाणं असं नाही आहे, तर नवीन काहीतरी पेरायचंय, नवीन काहीतरी ते पेरलंय तुम्ही ऍक्च्युली, पण नवीन काहीतरी तुमच्यातून बाहेर काढायचंय, बाहेर काढायचंय त्याला अजून फोर्सनं तुम्हाला त्याच्यासाठी तयार करायचंय असा इथं हा आदेश दिला जातोय. निर्णय तुमच्यासाठी घेतला जातोय. जजमेंट म्हणजे ते ज्या आदेशाची तुम्ही वाट बघत होता, मनामध्ये एखादं असं खळबळ माजली मनात की कोणता निर्णय घ्यावं, काय करावं, आणि तो निर्णय घेत असताना खूप द्विधा मनस्थिती आहे. आजूबाजूचे खूप हे करतात, असं हेक्टिक असं डोक्याला हॅडॅक करतात पूर्ण, असे तुमचं वात हे असेल की काय करावं काय कळतच नाहीये. तर इथं तुम्हाला आदेश दिला जातोय आणि तुम्हाला हाच आदेश आहे की तुमच्या मनात जो काही निर्णय आहे किंवा तुम्हाला जे काही करायचं आहे त्याच्याबद्दलचा हा आदेश तुम्हाला दिला जातोय. आणि हॅपी फॅमिली जी आहे या निर्णयाने तुमच्या आयुष्यात, तुमच्या पारिवारिक सुखामध्ये तुमच्या हा वॉन्ट्स तुमच्या हाती दिलाय, कारण तुम्हाला आता आदेश दिला जातोय. हा वॉन्ट्स घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. तुम्हाला जो हे दिलेला आहे, तुमच्यातलं ज्ञान गुण जे वाढवून जे काही हे करून तुम्हाला जे दिलेलं आहे ते घेऊन तुम्हाला पुढे जायचं आहे. का पुढं मी तर तुम्हाला पहिल्याच कार्डमध्ये सांगितलं, कारण तुम्हाला बॅलन्स करायचा आहे. हे बॅलन्ससाठी तुम्हाला दिलेलं आहे. इथं सगळे अशी सोल इथं मला अशी दिसते की खूप हे झाले, वीक झाले, ती तिला आधाराची खरंच गरज आहे किंवा तिला सपोर्टिव्ह असं काहीतरी हवंय. आज बघा परि बॅलन्समध्ये कधी कधी आपल्याला पारिवारिक सुख, कौटुंबिक हे सगळं चालवताना तुम्हाला खूप अडथळे येतात, खूप सगळं हे होतंय, काही नाहीये, कसं चालवावं किंवा काय करावं, काही गोष्टींचं हे होत नाही, निर्णय घेता येत नाही आहे, बॅलन्स होत नाही आणि काय साध्य करायचं हे सुद्धा लक्षात येत नाही, काय करावं कळत नाही. आणि त्याच वेळेला त्यांनी तुम्हाला एक आधाराचं हे दिलेलं आहे हातात, आधाराचं आधाराची काठी जी आहे ती तुम्हाला हातात दिलेली आहे आणि हा इथं आदेशही दिला जातो की तुम्हाला बॅलन्स केलं जाते, तुम्हाला इथं बॅलन्स केलं जाते. आणि हा बॅलन्स म्हणजे तुम्हाला खूप हे करणारा आहे, तुम्हाला स्थिरावणारा असा बॅलन्स आहे. ह्या बॅलन्समुळे तुम्ही तुमच्या स्वतःचं तर हे होणारच आहे, तुम वरती येणारच आहे, म्हणजे तुमची प्रगती होणारच आहे, तुमच्या फॅमिलीची, परिवाराचं, तुमच्या नाव, मुलांचं, हे सगळं नावलौकिक तुमचं आहेच. यात कष्टही आहेत, हे तुमची पराकोटीची तयारी आणि तुमची जिद्द म्हणूनच तुम्हाला हा हे दिलेला आहे, कारण तुम्ही ते करू शकता, तुमच्यामध्ये तो गुण आहे. तर हे करत असताना तुम्हाला इम्बॅलन्सचं कुठंतरी हे होऊ नये म्हणून तुम्हाला बॅलन्स केलं जाते. आणि ह्या हा जो आधार तुम्हाला दिला जातोय, हा जो निर्णय तुमच्यासाठी घेतला जातोय, ती देव ज्योतिबा घेत आहे, चांगभलाच्या उद्घोषानं हा आदेश तुमच्यासाठी दिला जातोय, तुम्हाला बॅलन्स केलं जाते. ज्या बॅलन्सची तुम्ही वाट बघत होता, ज्या बॅलन्सची तुम्ही वाट बघत होता, जे कमी आहे ती काय कमी आहे हेच तुम्हाला कळत नव्हतं, त्या कमीपर्यंत तुम्ही पोहोचताय. ती कमी काय आहे, कुठं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे, असं अशा म्हणजे हँगमॅन सारखी अशी तुमची एनर्जी झाली होती की तुम्हाला त्यात काही कळतच नव्हतं, निर्णय घेता येत नव्हता. तर इथं तुम्हाला ते कळते.
आणि तुमची स्ट्रेंथ इथं काय झाले बघा, मी तुम्हाला तेच म्हणलं, चांगभलं म्हणजे मी काय म्हणलं, गुलाल आणि चांगभलं हा आवाज जरी आतून वर आला तरी सुद्धा आपली वेगळीच स्ट्रेंथ आणि एनर्जी अशी वाढू लागते की आता मी जग जिंकू शकतो. ही एनर्जी आपल्यामध्ये येऊ शकते आणि ही एनर्जी सातत्यानं टिकवणं खूप महत्त्वाचं आहे आणि ते तुम्ही टिकवताय. तुमच्यातली स्ट्रेंथ तुम्ही कमी करू देत नाही. तुमच्यातलं जे सातत्य आहे, तुमची एनर्जी ॲक्टिवेट ठेवणं, तुम्हाला अध्यात्माशी कनेक्टेड राहणं, परमेश्वराशी कनेक्टेड राह राहणं, छोट्या छोट्या कोणतंही माध्यम असून दे पण त्या माध्यमातून तुम्हाला तुमची एनर्जी बॅलन्स करता येते, बॅलन्स करता येते आणि ती बॅलन्स करण्यासाठीच हे सगळं चालेल. ही तुमची एनर्जी जी आहे ती काही छोट्या छोट्या कारणामुळे जरी इनबॅलन्स झाली तरी सुद्धा तिथं तुम्हाला लगेच तो आदेश, तो निर्णय आणि ती तुमच्या कपॅसिटीप्रमाणे तुम्हाला जे हे होते ते आधार तुम्हाला तिथं तो दिला जातो आणि तुम्हाला तिथं बॅलन्स केलं जातं. आणि हेच होणार आहे तुमच्या आता जर पुढच्या ह्याच्यामध्ये तुमच्या आयुष्यात हेच आहे की तुम्हाला बॅलन्स केलं जाते. सो मच. ही सासनी हा गुलाल तुम्हाला बॅलन्स करते. म्हणजे हे मला खूप मोठा मेसेज होता, मग ते काय बोलायचं आहे नक्की मला असं हे होत नव्हतं, पण रिडिंग करायची होती. आणि आशा जी तुम्ही ठेवलेली आहे स्वतःकडून असेल कुणाकडूनही असेल तर ती नाही, तर तुम्ही जी आशा तुमच्या देवाकडून ठेवलेली आहे, आराध्याकडून ठेवलेली, नवीन क्रिएटिव्हिटी, नवीन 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 असं तुमच्या बोटांमध्ये, तुमच्या वाणीमध्ये, तुमच्या हृदयातून, तुमच्या अशा आजूबाजूच्या वातावरण वातावरणामधून इतकं ऑब्झर्वेशन तुम्ही कराल, इतकं ऑब्झर्वेशन तुम्ही काहीतरी घ्याल की अशी क्रिएटिव्हिटी, असं नवीन काहीतरी उदयाला आणाल ज्यामध्ये तुमच्या नावाचं तुमचं एक वेगळंच नाव, जे नाव तुम्ही कधीही इमॅजिन सुद्धा केलं नसेल की असं काहीतरी तुम्ही क्रिएट करू शकता, असं ह्या आशीर्वादाने तुम्ही हे ते क्रिएट करणार आहात आणि हाच आशीर्वाद तुमच्याकडं लवकरच येतोय. आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. इतर अशा लोकांपर्यंत रिडिंग पोहोचवायची, शेअर करायचे व्हिडिओज की ज्यांना खरंच जे अंधारात सापडलेले आहेत आणि त्यांना आपण एक असा काठीचा आधार आपण देऊ शकतो, ते आपल्या माध्यमातून एक चांगलं कार्य आपण तिथं करू शकतो आणि हे नक्कीच तुमच्या माध्यमातून करावं अशी आपल्या चॅनलकडून सगळ्यांना हे आहे. आणि कमेंट करून नक्की सांगायचं की रिडिंग कशी वाटली. सिक्युरिटी आहे, तुम्ही जर घाबरत असाल, अशी काही नवीन क्रिएटिव्ह आयडियाज तुम्हाला येत आहेत आणि ते करण्यासाठी तुम्ही घाबरताय किंवा अशा काही सिस्टीम आहे ज्या सिस्टीममधून तुम्हाला बाहेर पडायला भीती वाटते, तुम्हाला तुम्ही घाबरताय की आता यातून बाहेर पडलं तर काय होईल किंवा तुम्हाला सगळ्या बाजूने असं हे झाल्यासारखं वाटेल, तर नाही आहे. तिथं तुम्हाला सांगितलं जाते तुम्हाला पूर्ण ब्रह्मांडाचं प्रोटेक्शन आहे, तुम्हाला ब्रह्मांडाचं प्रोटेक्शन आहे. तर तुम्ही जर असं म्हणजे विचार केला, तुम्ही एक पाऊल पुढं टाकला तर खूप छान क्रिएटिव्हिटी तुम्ही क्रिएट, खूप मोठं काहीतरी कार्य असं क्रिएट तुम्ही करू शकताय. खूप क्रिएटिव्हिटी आहे तुमच्यामध्ये. मला ही सगळी रिडिंग जी झाली ही तुमच्या क्रिएटिव्हिटी ह्या हातांवर तुमची रिडिंग ॲक्च्युली झालेली आहे आणि तुमच्या हातांमध्ये जादू आहे. मी खरंच रिअलिटीमध्ये सांगेन, मला ही अशी रिडिंग कनेक्ट होते. कुणी मला नक्की नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, तुमच्या हातामध्ये खरंच जादू आहे. तुम्ही जे क्रिएट कराल ना ते त्याच्यानं तुमच्या नावाचं वेगळं एक हे होईल. तुमचं नाव म्हणजे असं जो विचारही केला नसाल तिथपर्यंत तुमचं नाव पोहोचणार आहे. त्यामुळं क्रिएटिव्हिटी तुम्ही क्रिएट करायला लागा, सुरुवात तरी करा, असं एक तर तुम्हाला मेसेज दिला जाते. आणि हा ज्योतिबांकडून फॉरगिव्ह करा, सोडून द्या जे जे तुम्हाला थांबवतंय, जे तुमची क्रिएटिव्हिटी थांबवतंय, जे तुमच्या कलेला प्राधान्य जिथं नाही आहे, जिथं तुमच्या कलेला, तुमच्या विचारांना किंवा तुमच्या क्रिएटिव्हिटीला काहीच प्राधान्य नाही आहे, कुठंतरी तुमचा तुमच्या मताचं किंवा तुमच्या क्रिएटिव्हिटीचं, तुमच्यातल्या गुणांचं खच्चीकरण केलं जातंय, जिथं तुम्हाला थांबवलं जातंय. जर मी तुम्हाला पहिलेच सांगितलं, सिस्टीम कुठल्या तरी अशा सिस्टीममध्ये तुम्हाला थांबवलं जातंय, म्हणजे तुमचा गोल खूप मोठा आहे पण त्या गोलमध्ये तुम्हाला तिथं पुढं न जाऊ देता थांबवलं जाते, मागं खेचलं गेलं जाते. तर अशी सिस्टीम नको आहे, अशा सिस्टीमसाठी तुम्ही नाही आहात. अशी सिस्टीम तुम्हाला क्रिएट करायची जी सिस्टीम सगळ्यांना पुढं घेऊन जाणारी आहे. ती कोणाच्या तरी हातातून म्हणजे असं लगाम आहे कोणाच्या तरी हातात तुमचं, म्हणजे असं कोणीही आता इथं मला माहित नाही, मला ती रिडिंग कनेक्ट होते, पण कोणाच्या तरी हातात हे दिलेलं आहे. मग तुम्ही थांबायचं की पुढं जायचं हे कोणीतरी ठरवणं नाही, ते तुम्ही ठरवायचं आहे, कारण तुमच्यामध्ये तेवढी क्रिएटिव्हिटी कॅपॅबिलिटी तुमच्यामध्ये आहे आणि ते तुम्ही ठरवायचं आहे. ते तुम्ही तो आदेश, आता हा जो ज्योतिबांचा आदेश आहे, mahalakshmi चा आदेश आहे आणि हा आदेश तुम्ही तुमच्यासाठी हा दिला जातोय, कारण तुम्ही खूप मोठी खूप छान अशी पवित्र सोल आहात आणि ह्या अशा सोलला बांधून ठेवणं हे नाहीये, बांधून राहायचं नाहीये, कोवळ्या गरजे थोड्याशा ह्याच्या नाही राहायचंय. ते खूप मोठं प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी आहे, खूप मोठा प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी तर आहे. आणि ट्रस्ट, विश्वास ठेवा. इथं जर तुमचा विश्वास नसेल, तुम्हाला कुठंतरी असं हे वाटत असेल की तर थोडं हे करा, विश्वास ठेवा, एक मोठा श्वास घ्या, विश्वास ठेवा, परमेश्वरावर विश्वास ठेवा, ध्यान करा, मेडिटेशन करा, इंट्युशनशी कनेक्ट व्हा, विचारा. पण तुम्ही जो निर्णय घेणार आहात, तुमची क्रिएटिव्हिटी आणि हे याच्यावर तुम्हाला पुढं काय सिस्टीम, तुम्हाला काहीतरी नवीन काहीतरी क्रिएट करायचं आहे तर तो तुम्ही नक्कीच इथं करू शकता. हा मेसेज तुमच्यासाठी दिला गेलाय आणि हा ज्योतिबांचा आणि mahalakshmi चा मेसेज आहे, कारण तुम्ही खूप पवित्र सोल आहात, त्यांनी तुम्हाला निवडलेला आहे. तुमची स्ट्रेंथ आणि हे तुमचा सगळा बॅलन्स तुम्हाला बॅलन्स करण्यासाठी, तुमचा परिवार बॅलन्स करण्यासाठी, तुमच्यातली नवीन क्रिएटिव्हिटी बाहेर काढण्यासाठी हा सगळा उपद्व्याप चाललेला आहे. आणि नक्कीच कोणाशी रिडिंग कनेक्ट होते त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आणि रिडिंग कशी वाटली हेही मला नक्कीच सांगायचं आहे. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. पुन्हा भेटू अशा छानशा रिडिंगमध्ये, तोपर्यंत बाय.